पनवेलमधील भारतीय संघात खेळणारे खेळाडू घडावेत अशी इच्छा डॉक्टर संतोष जाधव यांनी व्यक्त केली. ते चिंचपाडा येथील प्रतीक अकादमीच्या मैदान उद्घाटन प्रसंगी बोलत होते. डॉक्टर जाधव पुढे म्हणाले की, सध्या खेळण्यास मैदान मिळणे दुरापास्त झाले आहे. चिंचपाडा ग्रामस्थांनी प्रतीक क्रिकेट अकादमीसाठी हे मैदान उपलब्ध करून दिले ही अभिमानास्पद बाब आहे. या मैदानात उच्च दर्जाचे प्रशिक्षण दिले जाईल अशी अपेक्षा आहे. प्रतीक क्रिकेट अकादमीत खेळाडूंना सर्वोत्तम प्रशिक्षण देणारे प्रशिक्षक आहेत. त्यामुळे या अकादमीतील खेळाडू भविष्यात भारतीय संघात खेळताना दिसला तर आश्चर्य वाटू नये. काळभैरव चिंचपाडा येथील या मैदानाच्या उद्घाटन प्रसंगी माजी सरपंच शशिकांत भोईर, हरीश केनी, श्याम पाटील, प्रल्हाद केनी, अनिल केनी, अंकल बहिरा, प्रतीक अकादमीचे प्रशिक्षक प्रतीक मोहिते यांच्यासह विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
ईश्वराचे तसेच आपल्याला इथे मदत केलेल्या संपूर्ण चिंचपाडा ग्रामस्थांचे आणि अ, सर माजी सरपंचांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं आणि इथून चांगले खेळाडू घडवत आणि महाराष्ट्र, मुंबई तसेच भारताला रिप्रेझेंट करणारे खेळाडू इथून घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.